Maharashtra राज्य सरकारने अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणासाठी 2023मध्ये अभ्यासगटाची घोषणा केली आणि अभ्यासगटाचे काम बार्टीला देऊन अहवाल तयार करण्यास सांगितले, परंतु हा अहवाल उपवर्गीकरणाचा तयार झाला असल्याचे समजत आहे. मुळात संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या अनुसूचित जातीवर सामाजिक आणि शैक्षणिक अन्याय झाला त्या अनुसूचित जातीला समूह म्हणून संबोधलेले आहे आणि याच समूहाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाच्या माध्यमातून प्रतिनिधित्व दिलेले आहे आणि त्यामुळे या अनुसूचित जातीला आणि या समूहाला तोडणे अत्यंत चुकीचं आहे. याच माध्यमातून आम्ही राज्य सरकारला प्रश्न विचारत आहे, अनुसूचित जाती जमाती आयोग आहे, मग हे बार्टीला का काम दिले? हे काम अनुसूचित जाती जमातीला का दिले नाही? दुसरा आमचा प्रश्न असा आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये अनुसूचित जातीच्या 59 जाती आहेत, मग एक जातीय अभ्यासगट का तयार केला आणि अहवाल तयार करण्याचे काम का दिले? तिसरा आमचा प्रश्न राज्य सरकारला असा आहे की आता जो उपवर्गीकरणाचा अहवाल तयार झालेला आहे या अहवालाचं नेमकं राज्य सरकार काय करणार हे राज्य सरकारने अनुसूचित जातीला सांगावं, असं आव्हान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष करत आहे.